धनंजय मुंडेच्या वेळेला तुम्ही तोंडघशी पडलात. भारतीय जनता पार्टी, मला तुम्हाला सांगायचंय, पहिल्या दिवसापासून आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादा असतील, देवेंजी असतील, आमचे सगळे नेते असतील, आम्ही हेच म्हटलं, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा. अहो, ती रेणू शर्मा फिरली ना मागे, आम्ही म्हटलं ना करा तिच्यावर कारवाई, गुन्हा दाखल करा, का नाही केला? का रेणू शर्मावर गुन्हा दाखल केला नाही? महाराष्ट्र सरकारचे हात बांधलेत का मुंबई पोलिसांचे हात बांधलेत? मी स्वतः गेले होते सह आयुक्तांना भेटायला, त्यांना सांगितलं, साहेब आमची मागणी आहे, तिच्यावर गुन्हा दाखल करा, केला नाही. आणि आम्हाला सांगताय, आम्हाला सांगताय आम्ही तोंडघशी पडलो. तोंडघशी आम्ही नाही, तोंडघशी तर तुम्ही पडलाय, तुम्ही बलात्कारांना वाचवलंय. आम्ही तर त्यांच्या त्यांच्या बरोबर काय करायचं हेही आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. आढळले दोषी तर करा, शिक्षा करा त्यांना, पण चुकीचा पायंडा महाराष्ट्रामध्ये आम्ही पडू देणार नाही. आणि आम्ही तेच केलं. सरकार तुमचं, पोलीस तुमची, गुन्हा दाखल करायची हिंमत नाही दाखवली साहेब आपण.